नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या स्वयंपाकघरात. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मोदक थाळी, ज्यामध्ये आपण बनवणार आहोत 4 प्रकारचे मोदक: रसमलाई, Kaju Katli, नारळ आणि चॉकलेट. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. रसमलाई मोदक हे खूप कमी साहित्यात आणि झटपट होणारे रेसिपी आहे. तर रसमलाई मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 कप बारीक चिरलेला पनीर, अर्धा कप मिल्क पावडर आणि 3 ते 4 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे पनीर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पनीर आपल्याला पूर्णपणे एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला दिसत असेल की पनीर किती छान मिक्स झालंय. यामध्ये एकही गाठ दिसायला नकोय. आणि हा पनीर वापरताना रूम टेम्परेचरवरच पनीर वापरायचं आहे आपल्याला, फ्रीजमधलं नाही यूज करायचं आहे. तर मी इथे एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आहे, ज्यामुळे आपलं पनीर खाली चिकटणार नाही. तर आता हे तूप वितळल्यानंतर मी याच्यामध्ये हे पनीर टाकते. तर यामध्येच आपल्याला ही अर्धा कप मिल्क पावडर आणि 3 ते 4 चमचे आपण घेतलेली साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, तुम्हाला जसे गोड पाहिजेत तसे त्यानुसार. आता हे मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे करताना गॅस बारीकच ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही त्या जागी किसलेलं खोबरं टाकलं तरी चालेल. इथे आपलं मिश्रण थोडंसं पातळ दिसतंय, म्हणजे यामधली साखर विरघळली आहे याच्यामध्ये. तर आपल्या मिश्रणाला रसमलाई सारखा कलर येण्यासाठी यामध्ये ऑप्शनल आहे की तुम्ही केशर घातलेलं दूध पण टाकू शकता. तर यामध्ये मी हे केशरचं दूध घातलंय आणि हे मिश्रण परत एकदा परतवून घेते चांगलं. गॅस बारीकच ठेवला आहे मी. तर इथे किती सुंदर हलकासा पिवळा कलर आलेला आहे. तर यामध्ये रसमलाईचा फ्लेवर येण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडीशी विलायची पावडरही टाकू शकता किंवा इलायचीचा इसेन्सही टाकू शकता. मी येथे 2-3 थेंब इलायचीचा इसेन्स ॲड करते याच्यामध्ये आणि मग हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे.
या मिश्रणाचा छान गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण बघू शकता की आपलं मिश्रण पॅन सोडतंय, म्हणजे याचा छान गोळा होतोय. तर या स्टेजला आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे मिश्रण असंच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे थंड झालेलं मिश्रण एका प्लेटमध्ये मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडेसे आपले पिस्त्याचे काप कट करून हे याच्यामध्ये टाकते आणि हे टाकल्यानंतर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी मोदक पात्र घेतलंय आणि त्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. मग आपले मोदक छान दिसण्यासाठी यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्ही स्किप पण करू शकता. मग त्यानंतर आपण या मिश्रणातून थोडा थोडा भाग घ्यायचा आहे आणि मोदक पात्रात भरायचा आहे. आता आपला मोदक उघडायचा आहे. तर हे बघा, आपला रसमलाई मोदक. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. तर काजू कतली मोदक बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप काजू घेतलेले आहे. आता हे मिक्सरमधून पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर ही बारीक केलेली काजूची पावडर मी एका बोलमध्ये काढून घेते. तर यामध्ये चेक करून घ्यायचं की काजूचे मोठे तुकडे वगैरे राहिलेले नाही आहेत ना, तरच याच्या पुढे आपल्याला नेक्स्ट स्टेप फॉलो करायची. तर याच्यामध्ये आता आपल्याला 1/4 कप मिल्क पावडर टाकायची आहे आणि आता आपल्याला या मिश्रणाचा घट्ट गोळा होईपर्यंत यामध्ये कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. तर कंडेन्स मिल्क आपण आपल्या अंदाजाने टाकू शकता. तर इथे आपण सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला साखर पाहिजे असल्यास साखर बारीक करून तुम्ही टाकू शकता. आता घ्यायचं आहे मोदक पात्र, त्याला छान तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि या मिश्रणाचा थोडा थोडा भाग एकेका कळीमध्ये टाकत जायचा आहे.
तर आता हा मोदक अलगद काढायचा आहे. असं झालाय आपला मोदक. आता आपण बनवणार आहोत नारळाचे मोदक. नारळाचे मोदक बनवण्यासाठी इथे मी घेतलंय अर्धा कप बारीक केलेला खोबऱ्याचा किस आणि 1/4 कप दूध घेतलेलं आहे. तर इथे माझ्या खोबऱ्याच्या केसमध्ये ऑलरेडी साखर आहे, त्याच्यामुळे साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करून वापरू शकता. तर इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकलंय. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण घेतलेला हा खोबऱ्याचा किस आणि त्याच्यामध्ये दूध ॲड करायचे आणि मग हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. आता आपलं हे दूध आणि खोबऱ्याचं मिश्रण चांगलं शिजलंय. आता या स्टेजला या मिश्रणामध्ये आपण 1 ते 2 चमचे मिल्क पावडर टाकायची आहे, म्हणजे आपल्या मोदकांना बाइंडिंग छान येते. आणि हे टाकून झाल्यावर लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला हे मोदक थोडे कलरफुल पाहिजे होते म्हणून मी यामध्ये थोडासा ऑरेंज कलर टाकते. तर इथे कलर टाकल्यानंतर हे मिश्रण मी छानपैकी परतवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण असंच थंड करायला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आता आपण खोबऱ्याचे मोदक करून घेऊ. त्यासाठी मी इथे मोदक पात्राला तूप लावून घेतलंय आणि हे आपल्या मिश्रणाचा थोडा थोडा भाग यामध्ये भरायचा आहे. तर हे बघा आपला नारळाचा मोदक. तर आता आपण बनवणार आहोत इन्स्टंट चॉकलेट मोदक. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा cup milk powder, 1/4 cup condense milk आणि एकदम एक छोटासा चमचा चॉकलेट पावडर घेतलेली आहे. चॉकलेट पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता इथे घेतलेला आहे मी एक पॅन. आता या पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलंय. आता तूप वितळल्यानंतर यामध्ये मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क आणि आपली कोको पावडर हे सगळं टाकून मिश्रण चांगलं परतवून घ्यायचंय.
तर या मिश्रणाचा आता छान गोळा झालेला आहे. तर या स्टेजला आता गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण चॉकलेट मोदक बनवायला घेऊया. तर मोदक पात्राला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर आता आपण मोदक काढून घेऊया. तर बघू शकता आपण कसं झालं आपला चॉकलेट मोदक, अगदी झटपट. तर इथे आपले चारही प्रकारचे मोदक बनवून तयार आहेत. आता आपण याला छान गार्निश करून घेऊया. यासाठी मी पिस्त्याचे काप टाकते यावर आणि गार्निश करून झाल्यानंतर आपण याचा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. हा गोड प्रवास इथेच संपतो, पण तुमच्या स्वयंपाकघरात नवीन प्रवास सुरू होऊ देत. आमच्या या मोदक थाळीचा आनंद घ्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.